सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये सुरू असलेल्या इन्कमिंगला आणखी वेग मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पक्षाचे सोलापूर संपर्कमंत्री व विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे तीन दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर असून त्यांनी रविवारी रेस्ट हाऊस येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत महत्त्वाचे राजकीय संकेत दिले. पत्रकार परिषदेत बोलताना बनसोडे म्हणाले की एमआयएमचे उरलेले तीन नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. सोलापूरमध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढत असून अनेक पदाधिकारी व निवडून आलेले लोकप्रतिनिधी पक्षात येण्यास उत्सुक आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर शहरात अजित पवार गटात प्रवेश करणाऱ्यांची मालिका सुरूच आहे. शहर आणि ग्रामीण भागातील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच काही माजी लोकप्रतिनिधी यांनी पक्षात प्रवेश केला आहे. यामुळे सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांची पार्श्वभूमी अधिक रंगतदार होत आहे. एमआयएमचे नगरसेवक राष्ट्रवादीशी संपर्कात असल्याची घोषणा होताच स्थानिक राजकारणात चर्चांना अधिक उधाण आले आहे. बनसोडे यांनी पुढे सांगितले की सोलापूरमध्ये विकासाचे काम गतीने सुरू राहावे गतीने सुरू राहावे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींमधील समन्वय वाढावा यासाठी आम्ही जोरदार तयारी करत आहोत. राष्ट्रवादी हा विकासाभिमुख विचारसरणीचा पक्ष असून सर्वसमावेशक राजकारण करण्यावर आमचा भर आहे. एमआयएमच्या नगरसेवकांबाबत राष्ट्रवादी नेत्यांनी दिलेल्या या संकेतामुळे सोलापूरच्या आगामी राजकीय समीकरणात मोठे बदल संभवत आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकांना अवघे काही महिने बाकी असताना विविध पक्षात सुरू असलेली राजकीय हालचाल आणि इन्कमिंगनं सर्वांच्याच उत्सुकतेत भर घातली आहे.
निवडून आलते. आता महाविकास आघाडी त्यांना सोबत घेण्यासंदर्भात चाचपणी करायला लागली. अजितदादांचं अल्पसंख्याकांसाठी मोठं काम आहे. तर एम I am ला
आता एम I एमचे मला वाटतं जे सहा नगरसेवक आहेत ना, हा तौफिक ना, नऊ पैकी सहा नगरसेवक तर आता आमच्याकडे आहेत.
सहा नऊ नऊ पैकी सहा आपल्याकडे आहेत.
जे उरलेले तीन आहेत ना, आज त्यांच्याशी पण बोलणार आहे. हां, म्हणजे जे आले तर नऊची तीन ना, हां, म्हणजे अक्का ते समविचारी आहेत ना सर्वजण.
अख्खा सेटच सापडतो. आभार आभार.
चलो हां.